पण अत्र्यांनी तीही उडी घेतली. साने गुरुजींच्या श्यामची आई या कथेवर चित्रपट काढायचं बरेच दिवस त्यांच्या डोक्यात होतं. कथा वाचताना हृदयाची कालवाकालव होते, मग तोच भावनात्मक प्रत्यय त्याच कथेचा चित्रपट पाहताना सुद्धा यायलाच हवा असा त्यांचा होरा होता. मग त्यांनी कोकणात जाऊन प्रत्यक्ष कथा जिथं घडली त्या परिसराचं अवलोकन केलं. आईच्या भूमिकेसाठी वनमालाबाई आणि श्यामसाठी माधव वझेला घेतलं आणि मराठीतील एक उत्कृष्ट चित्रपट निर्माण केला. प्रेक्षकांच्या काळजाचा ठाव ह्या चित्रपटाने घेतला. आणि चोपन्न सालच्या ऑक्टोबरमध्ये एक अभूतपूर्व ऐतिहासिक घटना दिल्लीमध्ये घडली. श्यामची आई या चित्रपटाला एकोणीसशे त्रेपन्न सालचा उत्कृष्ट भारतीय चित्रपट म्हणून राष्ट्रपतींचं पहिलं सुवर्ण पदक मिळालं.
भरजरी ग पितांबर दिला फाडून. द्रौपदीसी बंधू शोभे नारायण, द्रौपदीसी बंधू शोभे नारायण. सुभद्रा कृष्णाच्या पाठीची बहीण, विचारया गेले नारद म्हणून. बोट श्रीहरीचे कापले ग बाई, बांधायाला चिंधी नव कर देई. सुभद्रा बोलली, सुभद्रा बोलली, शालूनी पैठणी फाडू नका देऊ चिंधी तुम्हास मी. पाठची बहीण झाली वैरीण. द्रौपदीसी बंधू शोभे नारायण. द्रौपदी बोलली हरीची मी कोण, परी मला त्याने मानिली बहीण, परी मला त्याने मानिली बहीण. काळजाची चिंधी काढून देईन, एवढे तयाचे माझ्यावरी ऋण. वसनी देऊन प्रभू राखी माझी लाज, चिंधीसाठी आला माझ्या.